तुम्ही YouTubeवर काम करताय किंवा नवीन अकाउंट ओपन करून YouTubeवर काम करण्याचा प्रयत्न करायचा प्रयत्न करताय तर खरंच हे दोन हजार पंचवीसचं अपडेट लक्षात घेऊनच तुम्ही YouTubeवर आपले व्हिडिओ टाका. कारण आता दोन हजार पंचवीसचा अपडेट असा आहे की जर एकदा एखाद्या व्यक्तीचा चॅनल टर्मिनेट झाला तर ती व्यक्ती दुसऱ्यांदा YouTubeवर काम करू शकत नाही. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे पहिल्यांदा YouTubeवर काम करताना YouTubeची पॉलिसी लक्षात घेणं, पॉलिसी पूर्ण समजावून घे घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आता सोळा दोन हजार सोळा सतरासारखं नाही राहिलेलं इतकं सोपं YouTubeवर बनणं. कारण दोन हजार पंचवीसच्या अपडेटमध्ये असं आहे की जर एखाद्या व्यक्तीचा चॅनल एकदा टर्मिनेट झाला आणि त्या व्यक्तीने जरी आपल्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीच्या नावाने चॅनल बनवला आणि YouTubeवर काम केलं तरी दुसऱ्यांदा पण त्या व्यक्तीचा चॅनल टर्मिनेट होणार आहे. अगदी त्या व्यक्तीने चार पाच वेळा जरी असा प्रयत्न केला ना तरी चार पाच वेळा पण तो चॅनल टर्मिनेट होणार आहे. कारण एखाद्या व्यक्तीचा चॅनल जर एकदा टर्मिनेट झाला आणि त्या व्यक्तीने दुसऱ्यांदा कोणाही व्यक्तीच्या नावाने चॅनल बनवून काम केलं तरी ते आताच चेकिंग ए आयच्या माध्यमातून केलं जातं YouTubeचं. त्यामुळं ए आयच्या लगेच लक्षात येणार की पहिल्यांदा ह्या व्यक्तीचा चॅनल टर्मिनेट झालेला आहे. कारण का जेव्हा दुसऱ्यांदा ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या नावाने चॅनल बनवून काम करेल तेव्हा व्यक्ती तीच असणार आहे. त्या व्यक्तीचं म्हणजे बोलण्याचा हावभाव, बोलण्याचं हे चे फेस तोच असणार आहे. त्यामुळं तो फेस तोच असणार आहे. त्यामुळे बोलण्याची टेक्निक, फेस हे ए आयच्या माध्यमातून लगेच ए आयच्या लक्षात येणार. ए आयच्या माध्यमातून चेकिंग केल्यामुळं ए आयच्या लगेच लक्षात येणार की ही ह्या व्यक्तीचा चॅनल पहिला डिलीट झालेला आहे, तीच व्यक्ती ही आहे. त्यामुळं दुसऱ्यांदा पण तुमचा चॅनल टर्मिनेट होऊ शकतो. त्यामुळं स्टार्टला सुरुवातीलाच ज्या YouTubeच्या पॉलिसीत ज्या कंडिशन अटी वगैरे आहेत ना त्या समजावून घेऊनच तुम्ही YouTubeवर या. कारण YouTubeचं हे अपडेट आहे ते कसं आहे माहिती आहे का, आता आपला काही प्रॉब्लेम असेल आणि जर एकदा टर्मिनेट झाला तर आपण दुसऱ्यांदा चॅनल बनवून प्रयत्न करणार काम करण्याचा, आणि दुसऱ्यांदा पण असं झालं की आपण कितीतरी डिमोटिवेट होणार. त्यामुळं आधी स्टार्टला सुरुवातीलाच YouTubeवर बनायचं आहे तर YouTubeच्या सगळ्या ज्या पॉलिसीज आहेत, ज्या पॉलिसीमध्ये ज्या कंडिशन अटी वगैरे आहेत त्या समजून घेऊनच तुम्ही YouTubeला तुमचं कंटेंट हे करा, डिसाईड करा. आणि कंटेंट डिसाईड केलं तर जे कंटेंट डिसाईड कराल ना त्या संदर्भाचेच व्हिडिओ टाका. कारण YouTubeवर असे पण चॅनल आहेत की जे घडलेलंच नसते आणि त्या न्यूज दिल्या जातात खोट्या वगैरे, तर अशा चॅनलवर स्ट्राईक येतो आणि एकदा दोनदा तीनदा स्ट्राईक आला की तो चॅनल डिलीट होतो, हे सर्वांनाच माहीत आहे. पण बरेचसे चॅनल असे आहेत की जे खोट्या बातम्या देतात. मग ते त्यामुळं ना आता असं झालं आहे की पहिलं दोन हजार सोळा सतरासारखं नाही राहिलेलं. कारण दोन हजार सोळा सतराला कसं होतं, एकाला कॉपीराईट मिळाला तर दुसऱ्याला मिळत नव्हता त्या कंटेंटला. पण आता तसं राहिलेलं नाही. ए आयचं चेकिंग म्हणजे खूप स्ट्रिक्ट चेकिंग असते आणि ए आयच्या माध्यमातून कोणी जे चेकिंग होईल ना त्याच्यातून कोणाचे पण व्हिडिओ असे वाचले जाणार नाहीत. त्यामुळं आता कसं झालं आहे माहिती आहे का, YouTubeवर आपले कंटेंट टाकताना ना जे आपलं व्हिडिओ बनवतात ते आपले कंटेंट जे असेल तेच थंबनेल वगैरे तेच बनवा. कारण कंटेंटमध्ये माहिती एक असेल आणि थंबनेल एक असेल आणि तुम्ही इन्फॉर्मेशन एक सांगत असाल तर तुम्ही ते दिशाभूल करताय असं होतं, व्ह्यूजसाठी करताय, दिशाभूल करताय असं होतं. आणि मग अशा व्हिडिओवर पण स्ट्राईक यायला लागलेत. त्यामुळं जे व्ह्यूज वाढायसाठी थंबनेल एक लावतील आणि व्हिडिओमध्ये माहिती एक देतील की ज्या थंबनेल संदर्भात तो व्हिडिओ नसेलच, अशा व्हिडिओवर पण स्ट्राईक येऊन आणि तीन स्ट्राईक आले की चॅनल डिलीट होतो हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे जे थंबनेल टाकाल ना त्या संदर्भातच तुमच्या त्या व्हिडिओमध्ये कंटेंटमध्ये माहिती असली पाहिजे. जे थ जे थ नाही तर थंबनेल एक टाकतात व्ह्यूज सबस्क्रायबर वाढण्यासाठी आणि लोकांची दिशाभूल होते. लोक तो व्हिडिओ बघतात पण ज्या थंबनेलच्या संदर्भात त्या व्हिडिओमध्ये काही पण माहिती नसते. मग असे व्हिडिओसुद्धा ए आयच्या माध्यमातून वाचणार नाहीत, कारण ए I checking म्हणजे खूप स्ट्रिक्ट चेकिंग आहे. त्यामुळे यूट्यूबवर काम करताना आता प्लीज सगळ्यांनी यूट्यूबची पॉलिसी लक्षात घेऊनच, यूट्यूबची पॉलिसी समजावून घेऊनच आपला चॅनेल पुढे चालवा. आणि ज्यांना चॅनल नवीन बनवायचा आहे किंवा यूट्यूबवर काम करायचं आहे, यूट्यूबर बनायचं आहे, त्यांनी पण आधी यूट्यूबच्या कंडिशन पॉलिसीज समजावून घ्या आणि नंतरच तुम्ही यूट्यूबवर या. कारण एवढा त्रास घ्यायचा, एक दोन वर्ष काम करायचं, एक दोन वर्षांनी चॅनल मॉनिटाईज करायचा आणि चॅनल मॉनिटाईज झाला की परत टर्मिनेट व्हायचा, म्हणजे आपला फायदा काय? काहीच फायदा नाही ना, आपला वेळ वेस्ट जातो आहे. मग हा वेळ वेस्ट जाऊ नये म्हणून हा महत्त्वाचा व्हिडिओ दोन हजार पंचवीसचं अपडेट लक्षात घ्या, यूट्यूबच्या पॉलिसी लक्षात घ्या आणि नंतरच यूट्यूबवर आपला व्हिडिओ बनवा, आपलं कंटेंट बनवा आणि आपलं चॅनल मॉनिटाईज होईल या संदर्भात आपण तुम्ही काळजी घ्या आणि काम करा. ठीक आहे, thanks.